देशभक्तीला वाहिलेले आदर्श मित्रमंडळ. आदर्श मित्रमंडळाचा सव्वीसावा वर्धापन दिन असून या अनुषंगाने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मुकुंद पवार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सध्या मंडळाचे अध्यक्ष शिवराज गोड पाटील हे आहेत. देशभक्तीपर प्रबोधन करणे हा मंडळाचा उद्देश आहे. कोरोना काळाच्या अगोदर नेहमी देशभक्तीपर सजीव देखावे केले जायचे. सामाजिक उपक्रम आणि देशभक्ती समाजात रुजवण्यासाठी मंडळ नेहमी प्रयत्नशील आहे. या मंडळाचा आधारस्तंभ म्हणून दीपक पाटील, मुकुंद प्रभावळे, शरद निकम, चंद्रकांत पाटील तसेच सर्व कार्यकर्ते शिस्तबद्धपणे कार्यरत असतात. आदर्श मित्र मंडळ बांबवडे.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
स्टार्ट चालू.
शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे गावात आदर्श मित्र मंडळाने गणेशोत्सवाची परंपरा चांगल्या रीतीनं आजवर जपत आणलेली आहे. आजचं हे सव्वीसावं वर्ष आहे आणि आज या मंडळाचा वर्धापन दिन आहे. या मंडळाने नेहमीच समाजासाठी चांगले उपक्रम राबवलेले आहेत, चांगल्या नाटिका दाखवलेल्या आहेत. देशभक्तीपर गीतं, देशभक्तीपर कार्यक्रम दाखवण्यामध्ये या मंडळाचा हात हात कुणीही धरू शकत नव्हता. असं आजवरचा हा प्रवास आहे. एस पी एस न्यूजसाठी मुकुंद पवार. आता या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय शिवराज गवड पाटील हे या मंडळाविषयी दोन शब्द बोलत आहेत. सर, शिवराज गवड आपल्या मंडळाची सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्याला आपलं काय म्हणणं आहे आपल्या पर आतापर्यंतचा प्रवास आणि इथून पुढचा प्रवास?
नमस्कार, मी शिवराज पाटील, आदर्श मित्र मंडळाचा अध्यक्ष. गेली आज या ठिकाणी सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत आमच्या मंडळाला आणि मी माझ्या अध्यक्षपदाची कार्य कारकीर्द म्हणाल तर जवळजवळ चोवीस वर्ष झाली मी या मंडळाचा अध्यक्ष आहे. या कारकिर्दीमध्ये आम्ही खूप चांगले म्हणजे सामाजिक उपक्रम असतील किंवा लोकांच्या म्हणजे काही ज्या मनोरंजनाच्या गोष्टी असतील त्या गणेश गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही खूप चांगल्या रीतीनं या ठिकाणी स हे करत होतो. आता काही दोन तीन वर्षापासून कोरोनाचा कालावधीपासून थोडंसं आम्ही ते सजीव देखावा म्हणजे त्यातून काहीतरी समाज प्रबोधन करण्याचा उद्दिष्ट आमचं असायचं, तर त्याला थोडासा ब्रेक लागला आहे. पण तरीसुद्धा आम्ही गणेशोत्सव अतिशय उत्साहानं आणि दिमागदारपणे प्रत्येक वर्षी साजरा करतो. आणि या मंडळाचे तसं पाहायला गेलं तर फाउंडर मेंबर श्री मुकुंद पवार सर आहेत, त्याचबरोबर शरद निकम, दीप दीपक पाटील आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हे आमचं आदर्श मित्र मंडळ स्थापन केलं आणि त्याची धुरा दोन हजार साली माझ्याकडे त्यांनी दिली अध्यक्षपदाची आणि ते अत्यंत चांगल्या रीतीनं आम्ही ह्या ठिकाणी सांभाळत आलेलो आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि गणेशाच्या आशीर्वादानं आमचे कार्यकर्ते सगळे उत्साहाने या ठिकाणी आपले सगळे काही जे उपक्रम असतील ते उत्साहानं पार पाडतात. त्याबद्दल माझ्या माझ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे आणि असंच मंडळ आमचं पुढं अखंडितपणे व्यवस्थितरित्या चालू राहील या गणेशाच्या आशीर्वादानं, असं मी आज या ठिकाणी बोलू इच्छितो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. यावर्षी आमच्या गणेशाचं विसर्जन आम्ही रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये म्हणजेच दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आज अनंत चतुर्थी दिवशी आपल्या गण गणपतीचं विसर्जन करणार आहोत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या ठिकाणी मुकुंद पवार सर यांनी आपल्या एस पी एस न्यूज चॅनेलचं यूट्यूब चॅनेलचं सुरुवात केलेली आहे. त्यांच्या या यूट्यूब चॅनेलला आमच्या मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी खूप शुभेच्छा देतो. त्यांचं हे चॅनेल खूप चांगल्या प्रसिद्धीस येवो अशी गणेश चरणी मी प्रार्थना करतो आणि माझी गोष्ट.